काल श्रीनगरमध्ये पाकिस्तानी दहशतवादी हल्लेखोरांकडून आपल्या निष्पाप भारतीय नागरिकांवर बेछूट असा गोळीबार करून त्या ठिकाणी प्रचंड मोठं मानवजातीला काळीमा फासणारं कृत्य या दहशतवाद्यांकडून झालेलं आहे. आणि म्हणून संपूर्ण देशभरामध्ये पाकिस्तानमधल्या या सगळ्या आतंकवाद्यांविरोधामध्ये प्रचंड संतापाची लाट या निमित्तानं तयार झालेली आहेत. पाकिस्तान हे भारतामधून ज्यावेळेस विभक्त झालं तेव्हापासून आजपर्यंत यांनी सातत्यानं आपल्या देशामध्ये अशा प्रकारचे हल्ले करून आपल्यामध्ये कायम आपल्या देशामध्ये अस्थिरता निर्माण करण्याचं काम या पाकिस्तानमधल्या सगळ्या दहशतवाद्यांचं चालू आहे. आणि म्हणून आज जे काय श्रीनगरमध्ये पहलगाम या ठिकाणी 28 निष्पाप भारतीयांचा त्या ठिकाणी बळी गेलात, त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज akole शहरामध्ये संध्याकाळी 8 वाजता कॅन्डल मार्च आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पाकिस्तान सरकारचा पाकिस्तानमधल्या दहशतवाद्यांचा पुतळा दहन करण्याचा कार्यक्रम या निमित्तानं संध्याकाळी 8 वाजता अकोल्याच्या बस स्थानकासमोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रवेशद्वारा शेजारी त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर या निमित्तानं माझी अकोलेकरांना विनंती आहे की आपण आपल्या देशवासियांप्रती, आपल्या मातृभूमीप्रती ज्या लोकांचा त्या ठिकाणी बळी गेलेला आहे त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण या निमित्तानं यायचं आहे आणि ह्या पाकिस्तानच्या या दहशतवादाचा तीव्र असा निषेध या निमित्ताने आपण सर्वांनी करायचा आहे. अशा प्रकारचं आवाहन या निमित्ताने akole तालुका सजग नागरिक मंचाच्या वतीनं या ठिकाणी करतो. सगळ्यांना विनंती आहे की संध्याकाळी 8 वाजता आपण कोणाच्याही आमंत्रणाची वाट न पाहता या ठिकाणी सगळ्यांनी उपस्थित राहावं अशा प्रकारचं आवाहन करतो. थांबतो.
काल पाकिस्तानी दहशतवाद्यांनी भारताच्या श्रीनगर या ठिकाणी, पहलगाम या ठिकाणी पर्यटकांवर बेछूट असा गोळीबार करून त्या ठिकाणी 28 पर्यटकांची निष्पाप अशी हत्या TRFच्या या संघटनेने, दहशतवादी संघटनेने केलेली आहे. आणि त्याच्या निषेधार्थ सकल सजग नागरिकांच्या वतीनं संध्याकाळी बसस्टँड या ठिकाणी कॅन्डल मार्च आणि निषेध मोर्चा पाकिस्तानचा खरं तर केला गेला पाहिजे. भिकेचा कटोरा घेऊन हातात घेऊन फिरणारा हा पाकिस्तान देश अजूनही सुधारलेला नाही आणि वारंवार पुलवामानंतर आमच्या श्रीनगरला पुन्हा एकदा टार्गेट करून पहलगामच्या पर्यटकांवर असा बेछूट असा हल्ला करून निष्पाप जीवांचा बळी घेतलेला आहे. आपण पुन्हा एकदा या निमित्तानं संध्याकाळी सर्वांनी येऊन या भावपूर्ण आदरांजली आपण आपल्या बंधूंना, नातेवाईकांना, या 28 जणांना निरपराध बळी गेला त्यांच्याबद्दल संवेदना व्यक्त करूया, हीच भावना व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची.